यासाठी संरक्षण केंद्र जबाबदार आहे. तुम्ही आता त्यांच्यावर अटॅक करा, काही करा, पण हे झालंच का याचं उत्तर द्या. संरक्षण व्यवस्था कुठे होती? तिथे एवढी पर्यटन स्थळं गेली होती, तिथे का नव्हतं संरक्षण लोकांना?
एक्सप्रेस घ्या, एक्सप्रेस डोंबिवली बाहेर लोक नागरिक पाकिस्तान जे मुर्दाबाद करतात, महिला उतरली रस्त्यावरती.
का नव्हतं? आणि कुठून आलं त्यांच्यावर गणवेश? यावर का बोललं जात नाहीये?
मोनेच्या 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 इथे.
का तुम्ही धर्मावर जाताय? अरे प्रत्येक भारतीय माणूस आहे आणि त्याच्यावर हा हल्ला होतोच कसा?
हो,
का होतो हा हल्ला? उद्या उठून आपल्यापैकी जातील म्हणून काय असं सहन करायचं? कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत तर कुठे आहेत? हा, ते भारताच्या बाहेर होते, आता आले भारतात आणि आता गेले तिकडे.
चालू ठेव, चालू ठेव.
मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था होतं कुठे? का नाही आलं ते लोक? त्याचं प्रत्युत्तर काय देणार तुम्ही? पण ही माणसं कुठून आणणार जी गेली आहेत ती? एवढ्यासाठी का जातं भारताचे माणसं? प्रत्येक पर्यटन स्थळावर तुमची सुरक्षा व्यवस्था आहे कुठे? आधी तिथे नंतर तुमच्या मागचे जे झेड झेड सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची, ती कमी करा आणि सामान्य लोकांना सुरक्षा द्या. प्रत्येक माणसाला सुरक्षा ही मिळालीच पाहिजे. का आम्ही आमच्या देशात भिवून बघायचं? का भिवून जायचं? का आमच्या हातात हे नाहीये? आम्हालाही कायदा सुव्यवस्था कळते. का कोणी संरक्षण मंत्री नाहीये तिथे बघायला? स्वतःच स्वतः प्रत्येक जण बघताय, मला खुर्ची पाहिजे, मला सत्ता पाहिजे, मला पैसा पाहिजे का? आणि आमच्या दारी येतात भीक मागायला मताची. माणसाच्या मताची किंमत राहिली आहे कुठे? तुम्ही ईव्हीएम मध्ये घोटाळे करता, तुम्ही खुर्ची पडता, तुम्ही राज्य, तुम्ही सरकार बदलून टाकता. आमची मतं राहिलीत कुठे? आमची माणसं राहिली आहेत कुठे? आणि आमच्या माणसाची जीवाची किंमत राहिली आहे कुठे? कशा काय तिथल्या लोक आहेत ते येऊ शकतात?
झाली पाहिजे तर डोळे उघडतील यांचे, तिथपर्यंत डोळे नाही उघडत.
आमच्यातून जातो, आम्हाला दुःख येते.
बा
अरे आमच्यासारख्या सामान्य माणसाला तिथे बळी द्यावा लागतोय विनाकारण.
गव्हर्नमेंटला दुःख नाहीये.
गव्हर्नमेंट हे अजिबात काही नाहीये. ते होतं गव्हर्नमेंट भारताच्या बाहेर होतं, आता आले. हा, अरे घटना घडल्या आधी तुम्ही ऍक्शन घ्या, घडल्यानंतर काय करता? हा, घडल्या मग
चार दिवस ठेवणार, नंतर विसरून जाणार. हेच करणार आहे गव्हर्नमेंट.
चुकीचं आहे सगळं, गव्हर्नमेंटची सिस्टीमच चुकीची आहे.
बाईट नको, बाईट नको, ते जरा मॉकशॉप बघा, मॉल वेगळ्या गोष्टीवर चाललं. चला ए, चला ए, चल चला साईडला चला,
मला टाका हे चला पुढे चला,
काही नाही.
पुढे चला, चला जागा जरा ॲम्ब्युलन्सला जागा जाऊ दे.
पुढे चला, चला जाऊ द्या.
आपल्याला बघून अजून प्रक्षोभ होणार.
मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था होतं कुठे? का नाही आलं ते लोक? त्याचं प्रत्युत्तर काय देणार तुम्ही? पण ही माणसं कुठून आणणार जी गेली आहेत ती? एवढ्यासाठी का जातं भारताचे माणसं? प्रत्येक पर्यटन स्थळावर तुमची सुरक्षा व्यवस्था आहे कुठे?
आधी तिथे नका तुमच्या मागचे जे झेड झेड सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची, ती कमी करा आणि सामान्य लोकांना सुरक्षा द्या. प्रत्येक माणसाला सुरक्षा ही मिळालीच पाहिजे. का आम्ही आमच्या देशात भिवून बघायचं? का भिवून जायचं? का आमच्या हातात हे नाहीये? आम्हालाही कायदा सुव्यवस्था कळते. का कोणी संरक्षण मंत्री नाहीये तिथे बघायला? स्वतःच स्वतः प्रत्येक जण बघतायत, मला खुर्ची पाहिजे, मला सत्ता पाहिजे, मला पैसा पाहिजे का? आणि आमच्या दारी येतात भीक मागायला मताची. माणसाच्या मताची किंमत राहिली आहे कुठे? तुम्ही ईव्हीएम मध्ये घोटाळे करता, तुम्ही खुर्ची पाडता, तुम्ही राज्य, तुम्ही सरकार बदलून टाकता. आमची मतं राहिलीत कुठे? आमची माणसं राहिलीत कुठे? आणि आमच्या माणसाची अ, अ, जीवाची किंमत राहिली आहे कुठे? कसे काय तिथल्या लोक आहेत ते येऊ शकतात गणेश?